हाय, गुड मॉर्निंग सगळ्यांना. कसे सगळे? I hope तुम्ही मस्त आणि मजेतच असाल. तर परत एकदा माझ्या चॅनलवर सर्वांचं मनापासून स्वागत करते. prank असणार आहे, तर मी prank वैभूच्या पप्पावर करणार आहे. तर व्हिडिओ खूप छान होणार आहे, तर तुम्ही न स्किप करता बघा, नक्की बघा. तर मी असा प्लॅन केला आहे, त्यांना माहीत नाही आहे मी जेवण बनवलं आहे, पण त्यांना मी असं सांगणार आहे की जेवण मी बनवलं आहेच नाही, आज मी तुम्हाला उपाशीच ठेवणार आहे. मी असा prank करते आणि त्यांना अजिबात खरं शपथ माहीत नाही त्यांना. तर आजचा व्हिडिओ खूप छान होणार आहे. तर मी जेवण वगैरे सगळं बनवून ठेवलं आहे, ते आले की मी व्हिडिओ बनवणार आहे. त्यांना कळून नाही देणार की मी नक्की का व्हिडिओ बनवते आणि कशासाठी व्हिडिओ बनवते. तर बघू त्यांचं रिॲक्शन काय असतं जेव्हा मी सांगेन की बाबा मी जेवण नाही बनवणार आज, आज उपाशीच राहावं लागेल तुम्हाला. कारण आता गणपती बसल्यापासून ना त्यांची नाटकं बघते मी, म्हणते जायला पाहिजे गणपतीच्या इथं, पण तिथं पण वेळ दिला पाहिजे आणि घरात पण फॅमिलीला पण तेवढाच वेळ दिला पाहिजे ना. तर मी म्हणते जावा तुम्ही, पण तेवढाच फॅमिलीला पण वेळ द्या. पण त्यांचं तसं नाही, सकाळी उठले, नाश्ता केला का गेले, परत आले थोड्या वेळासाठी, दुपारी जेवण वगैरे झालं, झोपले तर झोपले, नाही तर मग सगळे कुठेतरी फिरायला जातात पोहायला वगैरे. तिथून आल्याच्या नंतर संध्याकाळी तेच असते, काय नाश्ता वगैरे चहा वगैरे पिणार आणि परत जाणार संध्याकाळी, डायरेक्ट रात्री जेवणासाठी येणार, म्हणजे जेव जेवायला. असं चालू आहे त्यांचं सध्या. आज आहे गणपतीचं विसर्जन, तर आज पण ते तिकडंच असणार आहे संध्याकाळपर्यंत. संध्याकाळपर्यंत काय गणपती गणपतीचं विसर्जन होऊस तर ते तिथंच असणार आहेत गणपतीच्या तिकडे. तर मी आज मुद्दामूनच प्लॅन केला आहे, म्हटलं की मुद्दामून करावं हे त्यांच्यावर प्लॅन, कारण खूप मला खूप त्रास झाला. कारण इथं पण आजूबाजूला पण कोण नाही आहे, म्हणजे सगळे गणपतीला गेलेत, इकडे पण आहे ते पण गावी गेलेत गणपतीला, ते इकडे पण आहे ते पण गावी गेलेत, आणि कोणच नाही. मी वैभूला घेऊन रात्र अकरा अकरा वाजतो रात्रीची मी एकटीच असते. तर म्हटलं की आज त्यांच्यावर पण काहीतरी असं करावं की त्यांना पण त्रास झाला पाहिजे थोडा तरी. तर मुद्दामून करते मी prank. आज जेवण नाही बनवलं असा मी prank करणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा, व्हिडिओ खूप छान होणार आहे व्हिडिओ, आणि <laughs> व्हिडिओ जास्तीत जास्त हे करा, शेअर करा. तर माझा ह्या ब्लॉगवरचा पहिलाच prank video असणार आहे. बघू मला जमतंय की नाही, त्यांना खरं वाटतंय की नाही, म्हणजे खरं वाटतंय की खोटं वाटतंय ते पण मला माहीत नाही आहे. मी फक्त मी सांगणार आहे व्हिडिओमध्ये, तुम्हाला दाखवीनच त्यांचं रिॲक्शन कसं असतं ते पण मी या व्हिडिओतून दाखवणार आहे. आणि व्हिडिओ खूप छान होणार आहे. काय माहिती देवाच्या कृपेने व्हिडिओ छान झाला पाहिजे. तर मी तुम्हाला सगळं दाखवणार आहे, ते थांबतायत की काय करतायत, त्यांचं रिॲक्शन काय असतं ते बघू. आता आत्ता साडेबारा वाजलेत, तिकडची आरती वगैरे सगळं झालंय आणि माझा भात झालाय, भाजी झाले, आता मी डाळ टाकले शिजायला. आता थोड्या वेळाने फोडणी वगैरे देते आणि जेवण वगैरे ब म्हणून हे करते, त्यांना काय दाखवत नाही आणि गुपचूप लपवून ठेवते, जेणेकरून त्यांना दिसणार नाही असं लपवून ठेवते. तर एक्सायटेड आहेत ना तुम्ही? आहेत ना? नक्की आहेत ना? तर व्हिडिओ पूर्ण बघा तुम्ही, तुम्हाला पुढे कळेलच <laughs> मी कशा प्रकारे त्यांच्यावर prank करते तो. तर मला भीती वाटते कारण मी पहिल्यांदाच prank करते व्हिडिओवर आणि जर हा सक्सेस झाला तर मी आधीमध्ये असे मी prank करत जाईन त्यांच्यावर, बघू कसं रिॲक्ट करतात ते. तर चला मग व्हिडिओ पूर्ण बघा, ते आल्याच्या नंतर मी शूट करते, आता आता शूट करत नाही. चला तर आता वैभवचे पप्पा आलेत आणि मी त्यांचं रिॲक्शन बघते की त्यांना सांगते की जेवण नाही बनवलंय, बघू आता त्यांचं रिॲक्शन कसं असतं. ते आलेत आता बाहेर, मी दाखवते तुम्हाला. ते बघा आलेत आता, बघू आता रिॲक्शन वगैरे काय. वैभव पप्पा आला.
वैभव, काय करतेस? हा, काय काय की कोंबडी काय आणलेस खाऊ?
<laughs> काय हो, किती वाजता गेलात?
हा, नऊ वाजता गेलतो का आणि काय?
हा,
जरा बसलो पाच दहा मिनिट तिथं, पोराबरोबर खेळलो आणि आलो.
आणि इतका उशीर? सकाळी नऊ वाजता गेलात आणि आता वाजलेत किती? दोन वाजलेत.
मग काय करणार आता, भूक लागल्यावरच येणार ना माणूस.
हा, म्हणजे घरच्याची आठवणच नाही.
मग
किती दिवस झाले गणपती बसल्यापासून नुसतं त्या गणपतीपाशीच बसून आहे.
आता गण
हा, घरच्यांची आठवण नाही, काय नाही, घरच्यांना अजिबात लक्ष देतच नाही, थोडा वेळ पण घालवत नाही घरच्यांसोबत.
काय नाही,
काय
गणपती आहेत आज, शेवटचा लास्ट दिवस आहे ना आज, विसर्जनला आणि जायचं आहे पटकन. <laughs> टी शर्ट घातला की निघाला नाही पण कपडे घालून.
झालं, अवघड आहे. थोडं थोडं तरी हे पाहिजे ना.
हं?
आणि मी आज एक हे केलंय की तुम्हाला आज जेवणच द्यायचं नाही का?
होय, भूक लागली मरणाची, नाटक करू नको.
मी जेवणच बनवलंय ना, जेवणच बनवलंय ना,
हा, जेवण नाही बनवलं, वेळ लागले काय?
नाही बनवलंय जेवण. आज उपाशीच राहा, तुम्हाला शिक्षा देते आज.
होय,
हा,
काय नाटकं करायला लागली, भूक लागली मला.
शपथ जेवण नाही बनवलंय.
अरे पण तिथं तरी जेवला असतो मग
मग कॉल करून सांगायचं ना.
शाळेला.
मी हस हसते याचा अर्थ असा नाही की मी तुम्हाला असं वाटत असेल, पण मी खरंच बनवलंय नाही जेवण.
अरे पण तिथं मावशी जेव म्हणत होती मला.
हा,
मग
मग कॉलवर सांगायचं ना.
मस्तपैकी जेवण होतं, डाळ होती, भात होता, पापड, लोणचं.
मग तुम्ही काय म्हटलं बायकोनी बनवलंय म्हणून?
हा
मी कधी म्हटलं तुम्हाला जेवण बनवलंय?
बाबो, मी जेव जेवण बनवते म्हटली ना जाताना मला.
बनवते म्हटली, पण म्हटलं की आज यांना हेच करावं की आज यांना शिक्षा द्यावी की
हो शिक्षा, चल भूक लागली.
नाही बनवलंय.
बघा मी पहिला सांगतो, डोकं खाऊ नकोस, मी आहे तसं जाईन बघा. हा
जा जा जा, नाही बनवलंय जेवण, खरं ते खरं सांग.
चल चल बघू
नाही बनवलंय, नाही बनवलंय, खरंच नाही बनवलंय जेवण,
का काय बनवलं नाहीस? हा जा मग.
नाही बनवलंय जेवण.
आता येडपट आहे काय काय भूक लागली मरणाची ना, काय रे देवाशी.
काय देणार जा, आज उपाशीच राहायचं. हा नुसतं गणपती गणपती बसल्यापासून नुसतं गणपती गणपतीच चालू आहे.
काय यार, अरे पण जेवलो असतो मावशीकडे मी. हा
सांगायचं जेवायचं मग.
काय जेवायचं मी कशाला बोलवून घेतलंस फोन लावून मग?
तर आता भांडायला लागलेत माझ्यासोबत. ते म्हणतात की जेवण का बनवलंय ना, मावशी सांगत होती जेव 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 म्हणून. म्हटलं आधीच कॉल करायचा ना, मी नाही बनवलंय, मला नव्हतं बनवायचं आज जेवण.
अरे पण सांगितलं असतं तर जेवलो असतो मी तिथं. काय एडन करतो काय कळत नाही.
आज पाच दिवस झाले माणूस घरी नाहीये. नुसतं सकाळी सकाळी उठतोय, सकाळी उठल्यानंतर आंघोळी करणार, काय ना काय खाणार असलं तर, आणि जाणार.
तेवढं पण नाही खाल्लं आज. हा तेवढं पण नाही सकाळी.
संध्याकाळी डायरेक्ट दुपारी जेवायला येतात. सकाळ वाजता येणार, बारा नंतर परत जेवणार, जेवल्यानंतर परत थोडंसं झोपणार, नाही तर मग कुठं प्लॅनिंग निघणार यांची, कुठं तरी जायची, जाणार, संध्याकाळी परत येणार घरी.
मग आता करणार काय?
आल्याच्या नंतर परत संध्याकाळी जाणार, रात्री येणार अकरा बारा वाजता. हा कसं करायचं?
मला भूक लागली हा, पहिलं सांगतो, मस्करी करू नको.
नाही देणार, जा तिकडे, नाही देणार.
भांडणं होती बघ दोघांची. हो मस्करी नाही करत.
जेवणच बनवलंय नाही, कुठून देऊ? मी उपाशी आहे, मी पण नाही खाल्लं.
मी उपाशी आहे म्हणजे त्या पोरगीला तर दिलं का नाही?
तिने खाल्लं, चपाती खाल्ल्या सकाळी.
ती खायला आली सोड, तसं बी करायला आली
तुम्हाला नाही देणार जेवण मी.
ती. बघ ती कसं खायला काय खायला आली बघू ती आज किती खायला.
काल आणलेला प्रसाद खाते मी. मग कसं वाटतं आज उपाशी राहून तुम्हाला?
हो बनवलं जेवण फटकन दिलं तर नाही केलं मम्मी ना.
नाही केलं. ती काय सांगेल तिला काय माहिती, नुसती खेळत राहते.
ए वैभव केलंय जेवण? केलंय जेवण मम्मी ना?
केलंय केलंय जेवण?
केलंय काय? ए वैभव केलंय का जेवण?
हा केलंय का?
ए वैभ्या जेवण केलंय मम्मी ना? तू काय खाल्लं? तिकडे पॅन्ट वर वडूया तिकडे. मी जातो बा तिकडे जेवायला डोसा.
तिथं आता सगळं संपलं पण असेल जेवण.
संपलं काय?
हा
संपायला का ते हे आहे, आज विसर्जन आहे ना म्हणत होती खरं तर विसर्जन आहे, जा कशाला जातो
मग आज किती मग आज किती वाजता यायचा विचार आहे संध्याकाळी विसर्जन करून?
संध्याकाळी आठ नऊ वाजता.
हा काय करायचंय नक्की?
हम्म. तर काय करू मी, भूक लागली यार खरंच, सकाळपासून जेवलो नाही बा. आता वैभवून हे आणून दिलं बघा.
मग बनवा, तुम्हाला हवं असेल तर बनवा तुम्ही.
तुला नको
हा हवं असेल तर बनवा तुम्ही, बनवून खा.
म्हणून माझ्या लेकीने हे दिले खायला.
ए ची, हात नको घालू इकडे. काय भूक लागले तर बनवा ना, बनवून खा.
बनवायचं असतं तर तुला कशाला केलं असतं
मला कशाला केलं असतं म्हणजे काय जेवण म्हणजे काय म्हटलं?
मग? ए
तुला कशाला करून घेतलंय म्हणजे काय, फक्त जेवण आणि काम करण्यासाठी केलंय का लग्न?
मग कशासाठी करते लग्न?
हा हा
होय ना पिलो, होय की नाही? होय की नाही?
बोलताना जरा हे भान ठेवा की काय बोलतोय. काय जेवण नोकराने फक्त काय घरातली कामं करायला फक्त लग्न केलंय का?
मला भूक लागली नाटकं करून उचल पटकन.
हम्म
भूक लागली म्हणता ना.
मी नाही बनवणार, जा. संध्याकाळी पण उपाशीच राहा. तर गणपतीला बोला, गणपतीला जेवण दे म्हणून.
वैभव चल जेवण बनव. ए वैभव चल जेवण बनव, जेवण बनव चल.
ती बनवते आधी, तिला खेळायला टाइम पुरत नाही, ती जेवण बनवते.
अगं नको ना ते दगड,
मग
परत विसर्जनला जायचं आहे, भूक लागली चल.
जेवण नाहीये.
दी पटकन जेवण.
मी नाही देणार. नाही बनवलंय जेवण.
जायला तुझ्या
जेवण बनवलंय नाही तर जेवण कुठून देऊ सांग? हम्म बनवणार नाही, देणार जेवण.
बघ हं, दी जेवण मारून टाकेन हो.
<laughs>
इकडे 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 बघ.
मारून टाकेन म्हणजे मारून टाकेन नका, नाही देत जेवण, जा.
आता बघ हा, दी पटकन म्हणतो जेवण. चल वाट चल.
मी नाही देणार ना. हम्म, नाही देत, जा तिकडं.
काय यार खरंच मी काय जायला नुसता. हे बघ, हे बायबू, हे बायबू
ए ची नको हात घालू. किती पाच दिवस झाले घरामध्ये माणसाचं हेच नाही, एकदम ठिकाणच नाहीये. सकाळी उठलं का झालं पळालं तिकडं गणपतीच्या तिकडं, डायरेक्ट रात्रीच येणार घर बघायला, है ना? काय हो? हा खूप खूप चिडले, आतमध्ये गेले जेवण करायला. जेवण नाहीये, लपून ठेवलं आहे का जेवण? आहे काय हो? आहे का? हा
बनवायचं ना यार. काय यार मस्करी करते. चल मी जातो तिकडे, बोंबलत बस तिकडे. काय आईला घेऊन ना. ते टीव्ही बंद कर, कशाला लावली टीव्ही?
कुठं? आणि ते रिचार्ज मारायचा, रिचार्ज पण संपला आज.
बोंबला काम ना धंदा नाही एकतर उगाच.
मग पाहिजे ना टीव्ही. हा पोरीला पाहिजे, पोरगी राहते का? नुसती मस्ती चालू असते. तिला आणा इकडं, गेले तिकडं. तर खूप चिडलेत जेवण नाही झाले म्हणून. <laughs> थोड्या वेळानं सांगते आहे म्हणून. काय हो? होय खरं भूक लागले? भूक लागले का खरंच? आज उपाशीच राहा.
तुला काठी घेऊन ये, काठी घेऊन ये. लय मम्मी नाटक करायला लागली. काठी घेऊन ये. भूक लागली ना यार, काय यार.
दगड खा, खालची दगड खा. <laughs> दगड आहेत, माती आहे, ते खा भूक लागले तर.
हे राणी द्यायला सांग जेवण. राणी ये, सांग तिला, सांग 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 तिला, ये तिकडे इकडे ये. वैभव जेवण द्यायला सांग ना मम्मीला, जेवण द्यायला सांग ना.
तुमच्या पोरीला सांगा जेवण बनवायला. ए चल आतमध्ये, चल आता, चल ये आतमध्ये, पाऊस यायला लागला, ये लवकर.
तू जेवण देणार आहेस का नाही?
नाही बनवलंच नाही तर कुठून देऊ ना जेवण तुम्हाला?
अरे बनव ना मग.
बनवणं म्हणजे आता वाजले किती, तीन वाजायला आले.
हा ठीक यार. अरे पण मी जेवलो असतो यार तिथं. शी
बाहेरच जाताय ना, बाहेरच राहा. तुम्हाला बाहेरचेच जेवण बाहेर.
जाऊ सोड, मी जेवत नाही. हा चल मग तिकडे झोपतो मी.
हां राहा उपाशी, राहा उपाशी, राहा उपाशी.
जाऊ दे. बंद कर टीव्ही, बंद कर, फायदा नाही त्याचा, उगाच बंद कर. काय यार एवढं किती नऊ वाजता गेलो होतो, एक दोन तीन चार पाच सहा, सहा साडेसात तास झाले. सहा तास कसे होतात? एक दोन तीन चार पाच, पाच तास झाले, साडेपाच तास नऊ वाजल्यापासून.
हम्म.
एवढं उशीर काय करत होती सांग ना मला.
काय नाही, धुतलं, भांडी घासले, कपडे धुतले, फरशी पुसली, वैभूला खायला दिलं.
हा टी शर्ट धुतलंच का माझा? हा सुकत नाही टी शर्ट आधी असं.
मग बाहेर टाका, रशीवर टाका ना. आणि आज जेवण वगैरे काय नाही संध्याकाळी पण उपाशीच राहायचं,
उपाशी राहते तुम्ही.
उपाशीच राहायचं. टी शर्ट धुतले सकाळी, ते आता वाळवण्याचा प्रयत्न चालू आहे. विसर्जनला जायचं आहे ना. गणपतीची टी शर्ट शिवले सगळ्यांनी अशी सेम. दाखवा बघू, छान आहे. बघ व्हिडिओ व्हिडिओ का काढते?
व्हिडिओ कशाला काढायला आली आता? हा काय दाखवायचं आहे?
मला दाखवायचा आहे, दाखवायचं आहे मला व्हिडिओ मध्ये.
हिलो हिलो जेवण बनवायला सांगायचं ना मम्मीला. हा कोंबडे
नाही देणार जेवण संध्याकाळी पण उपाशीच राहायचं. हां, उपाशीच राहायचं संध्याकाळी.
काय यार खरंच. अरे गणपती चार दिवस आहेत म्हणून केले नाटक, काय उगाच नाटक करतात. झालं आज एक दिवस आहे गणपती, उद्या आणि कामाला जायचं सकाळ.
खरं जाणार आहे?
हो हो चल ना, भूक लागली यार.
हम्म? <laughs> भूक लागली. खरं बोलू, खरं बोलू, बोलू नाही बनवलंय जेवण.
हा <laughs> सांग खरं जेवायला चल ना यार.
<laughs> इकडे सांगते, ही पोरगी मग तिकडे गेली.
हम्म.
खरं बोलू,
हम्म.
बोलू लागतंय हो.
हम्म.
खरं बोलू, बनवलंय जेवण,
हम्म. हा चल चल, भूक लागली. दिसलं नाही कुठं जेवण मग?
ठेवलंय जेवण, बनवून ठेवलंय.
होय चल बघूया.
थांब, बनवून ठेवलंय. म्हटलं की prank बनवावा की तुमचं रिॲक्शन कसं असतं ते मला दाखवायचं होतं व्हिडिओ.
हा असं बरोबर.
खरं मला दाखवायचं होतं माझ्या युट्यूब चॅनल.
तरी म्हटलं हे व्हिडिओ कसं काय बनवायला आली, वाटलंच होतं मला.
बघू आता कसा झाला व्हिडिओ माहित नाही, पण व्हिडिओ बनवलाय.
काय बनवले जेवण?
काय नाही, डाळ भात बनवले, चपाती बनवले.
चला चल, नुसतं prank करते, prank करते.
लागतंय हो. <laughs> तर वैभूच्या बाप्पाला सांगितले जेवण बनवलंय, मुद्दामून त्यांचं रिॲक्शन घेतलं की जेवण बनवलं नाही कसं असतं रिॲक्शन. तर <laughs> खूप चिडलेले, थोडं फटकं थोडं मारलं पण. तर आजचं म्हणजे पहिल्यांदाच मी prank केला त्यांच्यावर, तर तुम्हाला दिसलं तसं असेल रिॲक्शन कसं होतं त्यांचं, खूप चिडले.
पण हो.
आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला prank चा, आमच्या नवरा बायकोंचा, <laughs> आमची मस्ती भांडणं वगैरे चालतच राहतात, तेवढं प्रेम पण असते आमचं, असं नाही की भांडतच राहतो. तर ह्याच्या पुढे पण तुम्हाला जर व्हिडिओ आवडले तर त्यांना न सांगता मी असे prank करत राहीन आणि व्हिडिओ येतीलच असे prank चे, जर तुम्हाला आवडले तर. आणि जर तुम्ही प्रेम दिलंत माझ्या व्हिडिओला तर मला आणखी आणखी व्हिडिओ बनवायला आणखीन उत्सुकता येईल आणि मी चांगल्या प्रकारे व्हिडिओ बनवेन असं मला वाटतं. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चला मग भेटूया अशाच व्हिडिओमध्ये भेटू.
आणि बाजूच्या बेल आयकॉन दाबायला
आणि आठवणीने बाजूच्या बेल आयकॉनवर पण क्लिक करा, जेणेकरून व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलला पहिली येईल. तर चला बाय.
हा.